ओळखलत का सर मला पावसात आला कोणी का सर मला पावसात आला कोणी कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून गंगा माई पाहुणी आली गेली घरट्यात राहून माहेर वाशिन पोरी सारखी चार भिंतीत नाचली माहेर वाशिण पोरी सारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली माहेर वाशिन पोरी सारखी चार भिंतीत नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खचरी चूल विजली होते नव्हते नेले भिंत खचरीत चूल विजली होते नव्हते नेले प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले भिंत खचरी चूल विजली होते न्हते नेले प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिखल गाळ काढतो गार आहे खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नकोत सर जरा एकटेपणा वाटला खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला पैसे नकोच सर मला जरा एकटेपणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून नुसतच लढ म्हणा नुसतं लड म्हणा नुसतं लड म्हणा